C MARATHI, चर्चाही होणारच.
खोतवाडी तालुका हातकणंगले येथील गौरीशंकर मधील वैजनाथ साळुंके यांच्या राहत्या घरी पैसे लावून तीन पानी जुगार खेळत असलेल्या सात जणांच्यावर शहापूर पोलीस यांच्याकडून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत कारवाई करण्यात आली. यामध्ये गोविंद मनोहर कांबळे व 51 वर्ष, राहणार गल्ली नंबर 2, गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. राहुल महादेव शेळके वय 40 वर्ष, राहणार गल्ली नंबर 3, गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. वैजनाथ दादाराव साळुंके वय 53 वर्ष, राहणार शिंदे गल्ली, गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. आशिष प्रकाश वाखरे वय 33 वर्ष, राहणार उत्तमनगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. नारायण वैजनाथ साळुंके वय 33, राहणार शिंदे गल्ली, गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. सिद्धार्थ विराज गागडे वय 33 वर्ष, राहणार गल्ली नंबर 4, गौरीशंकर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. तात्या शंकर साळुंके वय 54, राहणार शिंदे गल्ली, गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले. या सात जणांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. यावेळी 6350 रुपये रोख रक्कम, 1,04,500 रुपये किमतीचे पाच मोबाईल हँडसेट व 2,35,000 रुपये किमतीचे एकूण चार मोटरसायकल असा एकूण 3,45,850 रुपये किमतींचा मुद्देमाल शहापूर पोलिसांनी जप्त केला. C मराठीसाठी प्रतिनिधी प्रमोद परेड.